हाय, मी सुप्रिया. आज आपण बनवणार आहोत Soya pulav, जो बॅचलरसाठी एकदम परफेक्ट Recipe आहे. त्याच्यामध्ये काही जास्त तामझाम वगैरे काही करावं लागत नाही. सिम्पलमध्ये आहे. एक कुकर घ्यायचा किंवा एक बिर्याणीचा पॉट घ्यायचा, त्याच्यामध्ये तीन मोठे चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये दोन तीन च दोन तीन मोठे चिरलेले कांदे, स्लाईसमध्ये चिरलेले कांदे टाकून द्यायचे. कांदे छान फ्राय करायचे, त्याला गोल्डन कलर आला की ते आपल्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि त्याच तेलामध्ये, त्याच उरलेल्या तेलामध्ये काय करायचं माहिती आहे का, आपण थोडेसे खडे मसाले टाकायचे. तमालपत्री, दालचिनी, नंतर एक मोठी विलायची, एक छोटी विलायची, दोन मिरे, एका दुसरी लवंग आणि एक स्टार फूल टाकायचे आणि थोडेसे जिरे टाकायचे. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे मदर्सचा बिर्याणी मसाला. तो एकदम छान आहे आणि त्याची टेस्टही खूप मस्त आहे. मला पर्सनली तर तो खूप आवडतो. त्याच्यामध्ये तो मदर्सचा बिर्याणी मसाला टाकायचा, त्याच्यामध्ये थोडेसे सोयाबीन टाकायचे आणि थोडेसे बटाटे किंवा फ्लावर, गाजर असेल तर तुम्ही गाजरही टाकू शकता, बीन्स असतील तर बीन्सही टाकू शकता. तर ते भाज्या टाकायच्या, भाज्या छान फ्राय करून घ्यायच्या त्या मसाल्यामध्ये आणि थोडंसं त्याच्यामध्ये नकळत थोडंसं एक दोन तीन चमचे पाणी टाकायचं आणि भाज्या छान शिजू द्यायच्या. थोड्याशा भाज्या शिजल्या की कसं होतं की बिर्याणी पटकन शिजते, कारण तांदूळ शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे त्याच्यात थोड्याशा भाज्या शिजून द्यायच्या. भाज्या छान शिजल्या की त्याच्यामध्ये घरातले थोडे बेसिक मसाले टाकायचे. लाल तिखट टाकायचं थोडंसं, दोन चम एक चमचाभर लाल तिखट टाकायचं, दोन चमचे धनेपूड टाकायची, <coughs> थोडासा गरम मसाला टाकायचा आणि थोडंसं हळद टाकायची. ते छान मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडेसे फ्रोझन मटार असतील तर फ्रोझन मटार टाकू शकता, फ्रेश मटार असतील तर स्टार्टिंगलाच तुम्हाला टाकावे लागतील. जेव्हा आपण बटाटे शिजण्यासाठी वेळ घालवला, भाज्या शिजण्यासाठी एक पंधरा वीस मिनटं जिरली त्याच्यामध्ये, तेव्हा तुम्हाला ते मटार पण टाकावे लागतील. माझ्याकडे आता फ्रोझन मटार आहेत त्यामुळे मी नेक्स्ट स्टेजला टाकत आहे. ते मस्त मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये दोन चमचे दही टाकायचं. दही पण आपल्याला छान मिक्स करून द्यायचं आहे, कारण दह्याला पण छान पाणी सुटतं आणि तेलही छान सुटतं. दही मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये मी पंधरा मिनिट बिर्याणी बिर्याणीचे तांदूळ असतात ते भिजू ठेवले होते, ते भिजत ठेवलेले तर बिर्याणीचे तांदूळ आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे ते. आणि ते छान मिक्स झालं की त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता मी दीड कप बिर्याणीचे तांदूळ घेतले होते, तर आपल्याला दीड कप तांदूळ आहेत म्हणजे जेवढे तांदूळ आहेत त्याच्यात डबल पाणी टाकायचं आहे. सो माझ्याकडे दीड ग्लास तांदूळ होते, दीड ग्लास दीड कप तांदूळ होते, तर मी त्याच्यामध्ये तीन कप पाणी टाकणार आहे, तीन ग्लास पाणी टाकणार आहे. ओके, then पाणी टाकल्यानंतर ते छान उकळी येऊ द्यायचं.
आणि उकळी आलं की ते एकदा हलवून घ्यायचं. हो, एकदा हलवून घेतलं आणि त्याच्यावरती प्लेट झाकून ठेवायची. दहा मिनटात ते छान भात शिजतो. दहा मिनटानंतर प्लेट ओपन करायची, भात शिजला आहे का ते पाहायचं, थोडासा हलवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण जो फ्राय केलेला कांदा होता तो त्याच्यावरती स्प्रेड करून टाकायचा. कारण ह्या बिर्याणी बिर्याणीमध्ये पुलावमध्ये ना तळून घेतलेला कांदा खूप छान लागतो. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती प्लेट ठेव ठेवायची आणि दहा मिनटं छान वाफ येऊन द्यायची. छान वाफ आली की बिर्याणी खूप.